Good morning.
Good morning.
काय कशाचं चित्र आहे आज? देवी. देवीचं नाव काय माहिती आहे का या? काय आहे?
काली.
काली माता. काय आहे?
काली.
काली माता. आणि हे काली माताचं चित्र काढण्याकरता आपल्याला मराठी अंक, सॉरी, इंग्रजी अंक 5 आणि मराठीतला 63, पण तो वेगळ्या पद्धतीने काढावा लागतो, म्हणून फक्त आपण 5 हा अंक इथे फक्त लक्षात घ्या. आणि 5 पासून आपल्याला एक काली माताचं चित्र काढायचं आहे. कसं काढायचंय पहा, काय करायचंय, 5ची रेष वरची थोडी छोटी घ्यायची, ही पण छोटी घ्यायची आणि हा भाग थोडासा जास्तीचा घ्यायचा. हा झाला 5चा आकडा. 5 हा अंक झाला इंग्रजीमधला. आता पहा, या 5च्या ह्या रेषेपासून मी काय करतोय पहा, देवीचा हात काढतोय. काढला आणि ही मूठ बांधलेली दाखवतोय. काय बांधलेली दाखवतोय? मूठ बांधलेली दाखवतोय. ही मूठ बांधलेली आणि हातामध्ये देवीच्या काय आहे त्या बांगड्या, चुडा म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? चुडा. इथं ही जी रेष आलेली आहे इथं लगेच दंडावरचा दागिना दाखवून द्यायचा. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे का? पहा, हात आला, ठीक आहे. चला आता काय करूया, चेहरा काढायचा. चेहरा कसा काढायचा? काली माताचं नाव थोडंसं मी पुसून इकडे लिहितो, काली माता 5 या अंकापासून. आता इथं आपल्याला काय काढायचं आहे? चेहरा काढायचा आहे. चेहरा काढण्याकरता काय करायचं पहा, सुरुवातीला आपण काय करूया, एक बदामाचा आकार काढूया. काय काढायचा? बदामाचा आकार. पहा, बदामाचा आकार काढा, पण खाली मात्र जोडला नाही मी. खाली काय केलं मी? रिकामी जागा ठेवली. इथं खालच्या बाजूला मी जोडलं नाही. त्याच्यानंतर बदामाचा हा जो मधला भाग आहे ना, तिथे एक छोटासा गोल काढून घेतला. काय काढला? गोल काढला आणि त्याच्या आतमध्ये गोल काढून त्याला एक नक्षीकाम करून दिलं. सोपं आहे. त्याच्यानंतर इथल्या बाजूला एक परत छोटासा गोल काढून घेतला आणि त्याला वरच्या सारखं नक्षीकाम करून घेतलं. आता त्याच्या वरच्या बाजूला इथलं काय केलंय मी, या पद्धतीने वर हे काढून घेतलं. आता त्याच्या आतमध्ये परत काढलं, त्याच्या आतमध्ये परत एक काढलं, त्याच्या आतमध्ये एक छोटं काढलं आणि याला अशा रेषा मारून घेतल्या. एकदम सोपं आहे. ठीक आहे, इथपर्यंत झालं. आता त्याच्या बाहेरून परत एक दुसरी डिझाईन काढून घेतली, ही अशी.
ही अशी. त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूला इथं जशा कमलाच्या पाकळ्या असतात ना, कशाच्या कमलाच्या पाकळ्या असतात तशा इथं काढून इथं आणल्या. तशाच इकडल्या बाजूनी पण दोन काढून घेतल्या आणि इथं आणून त्या जोडल्या. इथं थोडासा भाग असा केला, इथं थोडासा भाग असा केला. इथं मात्र मी मोठा गोल काढला, इथं मी मोठा गोल काढला. याचा अर्थ काय होतो, हा हे छोटे छोटे जे आलेत ना हे कान आहे आणि या कानामध्ये काय आहे, देवीच्या कानातलं जे रिंग असते ना ती आहे, असं आपण त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. पहा, याच्या आतमध्ये आपण पुन्हा अशी डिझाईन काढून घेऊया. ठीक आहे, इथपर्यंत जमेल सगळ्यांना. आणि मग इथं बाहेरची जी बाजू आहे त्याला ही अशी एक डिझाईन करून घेऊ. थोडासा डोक्याचा जो टोप असतो, मुकुट म्हणू आपण त्याला, तो सुंदर दिसण्यासाठीचा आपण थोडस डिझाईन काढून घेऊ शकतो त्याच्यात या पद्धतीने. ठीक आहे, जमेल एवढं. आता आपल्याला काढायचा चेहरा, डोळे, नाक, तोंड. मग डोळे काढण्याकरता ही झाली भुवई, सरळ रेष खाली आणा, तिच्यातूनच इकडली भुवई पण काढून घ्या. झाल्या दोन्ही भुवया. त्याच्या खाली काय करा, डोळा काढून घ्या देवीचा. झाला, हे दोन्ही डोळे झाले तयार. इथं या पद्धतीने नाक तयार केलं आणि नाकामध्ये काढली काय, नथनी. ओके, आता इथं आपल्याला काढायचे काय, देवीचं तोंड. पण ही काली मातेचं जर चित्र पाहिलं तर तिची जीभ बाहेर असते, ती जीभ काढू आपण. ठीक आहे, ओके, इथपर्यंत आलं लक्षात. आता काढायचे शरीरावरचे दागदागिने आणि राक्षसांचा संहार करणारी देवी आहे, तिच्यामुळे तिच्या गळ्यामध्ये कवट्यांची माळ पण आहे. या चित्रामध्ये तुम्हाला इथं कवट्यांची माळ दिसेल. तर ती काढण्याकरता आपण काय करूया, एक असा छोटासा असा यू काढून घेऊ. काय काढला, यू काढला. त्याच्या आतमध्ये दुसरा यू काढला, त्याच्या आतमध्ये दुसरा यू काढला, हलक्या हाताने काढला. इथं मात्र ही गळ्यातली आभूषण काढून घेऊ, दोन आभूषण गळ्यातली आणि त्याच्या खालचा हा यू, इथं त्याला बी डिझाईन करून घेऊया. ठीक आहे, ओके. आता काय करूया, गोल गोल गोल, हा एक गोल, हा एक गोल, हा एक गोल आणि हा एक गोल. आता तुम्ही म्हणाल हे गोल गोल काय आहे, तर ही गोल गोल आहे देवीनी मारलेल्या राक्षसांची मुंडकी. काय आहे, कवट्या. थोडक्यात काय म्हणूया, कवट्या म्हणूया त्या.
ठीक आहे. आणि आता हे जे दागिने आहेत, हे दागिने आपण इथं त्याला डिझाईन करून घेऊ शकतो. ठीक आहे, इथपर्यंत आलं. आता काढायचा देवीचा पाय. काय काढायचा आहे? या पद्धतीचा असलेला हा पाय काढायचा. पहा, इथून मी पायाचा भाग इथून इथं घेतला आणि हा तिरपा केला खाली. हा भाग थोडासा पुढे घेऊन गेलो. इथं या पद्धतीने याची डिझाईन काढून घेतली. इथं कमरेचा पट्टा, आतल्या बाजूने एक रेष काढली, इथं एक आतल्या बाजूने रेष काढली. आता इथून काय केलं, इथून पायाची मागची बाजू इथं आणून सोडली. इथं आणल्यानंतर पायामध्ये पैंजण असतात देवीच्या, असतात ना, तुमच्या पण पायात असतात मुलींच्या, ते काढलं आणि तिथून त्यांचा जो पाय आहे, देवीचा जो पाय आहे तो पाय या पद्धतीने इथं काढून घेतला. ठीक आहे, पाय झाला. आता हा दुसरा पाय घ्यायचा आहे आपल्याला. दुसरा पाय आपण इथून काढणार आहोत. ओके, आणि हा थोडासा लांब, कारण हा पाय मुडपलेला आहे, हा खालचा पाय सरळ खाली आहे. ठीक आहे, डिझाईन काढून घेतली, इथं एक रेष काढून घेतली, इथं पायातले पैंजण काढले आणि हा पाय आपण इथे पाय काढून घेतलेला आहे. आता राहिला एक हात. काय राहिला? एक हात. त्या हातामध्ये आपल्याला द्यायचं देवीच्या हातामध्ये असणारा कोयता किंवा ते हत्यार आहे ते आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. तो हात इथून घेतला. ठीक आहे, इथं हाताची काय काढली, मूठ काढली. याही हातामध्ये काय आहे, काय आहे, काय आहे? बांगड्या. दंडावरती असणारा दागिना काढून घेतला. ठीक आहे, त्या हाताची ही मूठ आणि ते हत्यार या पद्धतीचं आहे. ओके, ठीक झालं, इथपर्यंत ठीक झालं. आणि आता या हातात काय आहे देवीच्या? या हातामध्ये आहे एक राक्षसाचं मुंडी. राक्षसाची काय धरलेली आहे? मुंडी. ही त्याची केस पकडलेली आहे. हे त्याचं या ठिकाणी आता असणार काय आहे, पहा काय आहे ते तुम्हाला दिसेल आता.
त्याचं रक्त पडताना, ओके, त्याची केस थोडी डिझाईन काढून द्या. या अशा प्रकारे आपले काय तयार झालेलं आहे? देवीचं चित्र तयार झालेले आहे. जय काली मा. काय? जय काली मा. आता हे चित्र तुम्हाला काढायचं आहे. चला काढा.